बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये महाराष्ट्र शासनाचा महासंस्कृती मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मात्र या मेळाव्याला सर्वसामान्य नागरिकांसह स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील पाठ फिरवली आहे. त्यामुळे शासनाकडून खर्च करण्यात आलेला कोट्यवधी रुपयांचा निधी वाया गेला असल्याचं बोललं जात आहे. कार्यक्रमाला नागरिकांनी पाठ फिरवल्यामुळे या कार्यक्रमाचा प्रचार करण्यात बुलढाणा जिल्हा प्रशासन सपशेल अपयशी ठरल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे या महासंस्कृती मेळाव्यातून शासनाला काही एक साध्य करता येणार नसल्याचे चित्र बुलढाण्यातील खामगावमध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात सरकारी पैशाचा अपव्यय या ठिकाणी झाला असल्याचं बोललं जात आहे. या उद्देशासाठी हा महासंस्कृती मेळावा घेण्यात आला होता. नागरिकांनी या मेळाव्याकडेच पाठ फिरवल्याने हा उद्देश आता पूर्ण होणार नाहीये.